जर पैसे मोजून दिले पोरो तर गॅस बी मोजून घेता आला पाहिजे. गॅस कसा मोजून घ्यायचा, किती गॅस शिल्लक राहिला या व्हिडिओमध्ये पाहूया. तर पहा पोरो, आपण त्यासाठी तीन गॅस घेतले. बघा हा एकदम पूर्ण भरलेला आहे, हा अर्धवट आहे म्हणजे किती शिल्लक राहिला आपण चेक करू शकतो, आणि हा पूर्णपणे रिकामा आहे. ठीक आहे, तिघांचाही अभ्यास करून मी तुम्हाला सांगतो गॅस मोजतात कसा. ठीक आहे, आता सगळ्यात पहिले आपण हा नवीन गॅस आणलेला आहे, हा बरोबर भरतो का नाही आपण चेक करू. त्यासाठी थोडीशी माहिती घेऊया गॅसवरची. तर पहा, सर्वात पहिले आपण टाकीवर काय माहिती दिली ते पहा एकदा. हे बघा, इथे पंधरा पॉईंट आठ दिलेलं आहे, तर पंधरा किलो आठशे ग्राम टाकीचं वजन आहे. तर टाकीचं वजन किती आहे रिकाम्या? पंधरा किलो आठशे ग्राम रिकाम्या टाकीचं वजन. त्यानंतर पहा, कोणत्याही घरगुती सिलेंडरमध्ये आपल्याला गॅस भेटतो चौदा पॉईंट दोन किलो, म्हणजे चौदा किलो दोनशे ग्राम. म्हणजे यामध्ये गॅस किती भेटतो आपल्याला? चौदा किलो दोनशे ग्राम. टाकी कोणची पण घ्या, गॅस आपल्याला चौदा किलो दोनशे ग्रामच भेटणार. पण हे टाकीचं वजन वेगळं असू शकतं, पण गॅसचं वजन वेगळं नसणार आहे. आणि या दोघांची जर बेरीज केली तर आपल्याला टोटल वेट भेटतं. तर ठीक आहे, तर आपल्याला चौदा पॉईंट दोन किलो गॅस भेटला का आपण चेक करू. ठीक आहे, चला आपण मोजून पाहू. तर पहा, आपण या भरलेल्या टाकीचं वजन मोजूया. तर किती भरलेलं आहे? तीस किलो, बरोबर. तर पहा पोरो, आपलं तीस किलो वजन भरलं, त्यातलं पंधरा पॉईंट आठ किलो टाकीचं आणि चौदा पॉईंट दोन किलो गॅसचं, म्हणजे परफेक्ट गॅस आपल्याला भेटलेला आहे. आता आपल्याकडे एक सिलेंडर आहे ज्यामध्ये अर्धवट गॅस आहे. आता किती किलो गॅस शिल्लक राहिला हे आपण काढू शकतो. ठीक आहे, चला पाहू आता या टाकीत किती गॅस शिल्लक राहिला आपण पाहू. ठीक आहे, आपण याचं वजन घेऊ. बघा, या टाकीचं वजन भरलेलं आहे सव्वीस किलो, म्हणजे साडे सव्वीस किलो जवळजवळ. तर पूर्व पहा, या टाकीचं वजन किती भरलं? सव्वीस किलो चारशे ग्रॅम. तर सव्वीस किलो चारशे ग्रॅम मधलं सोळा किलो दोनशे ग्रॅम हे टाकीचं वजन आहे. मग किती राहिलं? दहा किलो दोनशे ग्रॅम यामध्ये गॅस शिल्लक आहे. तर मग या टाकीत गॅस किती शिल्लक राहिला? दहा किलो दोनशे ग्रॅम. आता ही पूर्ण रिकामी टाकी झाली. हा, बघूया टाकीचं वजन बरोबर भरतं का. पहा एकदा, हे बघा, रिकामी टाकी आपण ठेवली तर तुम्हाला सोळा किलो वजन दिसते. बघा, सोळा किलो दोनशे ग्रॅम आहे का? सोळा किलो दोनशे ग्रॅम. यातून आपण काय शिकलो? तर यातून आपण काय शिकलो की चौदा किलो दोनशे ग्रॅमच आपल्याला गॅस भेटतो. टाकीचं वजन कमी जास्त असू शकतो आणि आपल्या टाकीमध्ये किती गॅस शिल्लक राहिला हे आपण वजन करून मोजू शकतो. बघा, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर प्रत्येक माणसापर्यंत पोहोचवा, कारण प्रत्येक माणसाला गॅस घ्यावा लागतो आणि आपली फसवणूक तर होत नाही ना, हे पण पाहावं लागतं. आणि गॅस आपण मोजून घेतला पाहिजे, क्रॉस व्हेरीफाय केला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं कॉमेंट नक्की करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.